सिंधुदुर्गातील माध्यमिक प्राथमिक शाळा सोमवार सोळा जूनपासून सुरू झाल्यात. कणकवली तालुक्यात सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. अनेक शाळांनी विद्यार्थ्यांची वाजत गाजत मिरवणूक काढली. सकाळच्या सत्रात स्वागत, पाठ्यपुस्तकं, गणवेश वाटप कार्यक्रम पार पडले. त्यावेळी मान्यवर तसेच पालकांनी मोठी उपस्थिती दर्शवली होती. विशेषतः अनेक ठिकाणी नव्या विद्यार्थ्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या मनात पहिल्या दिवसापासूनचा अभ्यासाविषयी गोडी निर्माण व्हावी, शाळेविषयी ओढ वाढावी या हेतूनं या उद्देशानं शाळेचा पहिला दिवस सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रसंगी अनेक शाळांमध्ये गावचे सरपंच, प्रतिष्ठित नागरिक यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली होती.
आज शाळेचा पहिला दिवस. आपल्या विद्यामंदिर प्रशालेमध्ये आपण आज या शुभारंभी विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करत आहोत.
दोन हजार पंचवीस सव्वीस हे आमचं शैक्षणिक वर्ष आणि आज सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी नवीन शैक्षणिक वर्ष खूप मोठ्या आनंदामध्ये सुरुवात झालेली आहे. आणि या शैक्षणिक वर्षाची खरी सुरुवात जी झाली ती सुंदर अशा रंगतदार कार्यक्रमाने, आणि ती म्हणजे नवागतांचं स्वागत. नवागतांचं स्वागत करण्यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये आमच्या साऊंड सिस्टमवरती विविध बालगीतं लावून एक वातावरण निर्मिती केली आणि त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना एकत्र करून लेझिमच्या आणि ढोल पथकाच्या तालावर त्यांचं स्वागत करण्यात आलं. प्रत्यक्ष ज्यावेळी सभागृहामध्ये विद्यार्थ्यांचं आगमन झालं त्यावेळी नवागतांचं आम्ही औक्षण करून गोड खाऊ देऊन गुलाबपुष्प देऊन प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वागत केलं. सर्व बालचमू खूप आनंदित होता. चाळीस दिवसानंतर शाळा आमची एकदम प्रफुल्लित झाली. या शाळेच्या वातावरण निर्मितीसाठी सर्व ग्रामस्थ, पालक, सर्व कमिट्या, व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष, सदस्य आवर्जून शाळेमध्ये आपला बहुमूल्य वेळ काढून हजर राहिले, आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, गोड शुभेच्छा दिल्या आणि खूप शाळेप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त केली. आमचा असलेला सर्व कर्मचारी वृंद हा संपूर्ण स्त्री शिक्षक वृंद आहे, तरीसुद्धा शाळेचं असलेलं कामकाज आणि शाळेमध्ये असलेला विद्यार्थ्यांचा ओघ याबद्दल व्यवस्थापन कमिटी अध्यक्षांनी खूपच बहुमोल असं कृतज्ञतेने सांगितलं गेलं. आजच्या दिवशी आम्ही नवागतांचं स्वागत केलं. नवागतांच्या स्वागताबरोबर मोफत पाठ्यपुस्तकांचं वितरण केलं, मोफत गणवेश, सॉक्स, शूज यांचंही वितरण केलं आणि मुलांसाठी शेंगदाण्याचा लाडू हा गोड खाऊ वितरित केला. दुपारच्या मध्यान्ह भोजनामध्ये सुद्धा संपूर्ण चौरस आहार आम्ही देण्याचं नियोजन केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाची रंगत आमच्या शाळेच्या ज्या उपशिक्षिका नेहमीच विद्यार्थ्यांप्रती, शाळेप्रती कृतज्ञ असलेल्या, नाविन्यपूर्ण काहीतरी करण्याची नेहमीच आवड असलेल्या, त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेला कराओकेचा एक साऊंड सिस्टम दिला आणि त्यामुळे तर बहारदारच कार्यक्रम झाला. आजचा कार्यक्रम, आजचा शाळेचा पहिला दिवस म्हणजे एक मोठा उत्सव, एक मोठा सण आणि असा की तो चिरकाल स्मरणात राहील अशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम आमच्या शाळा नवीन कुर्ली वसाहतमध्ये संपन्न झाला. आम्ही खूप आनंदी आहोत आणि आमचा बालचमू पण खूप आनंदी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.